पुण्याच्या भोर तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. जळत्या सरणावरचा वृद्ध महिलेचा मृतदेह बाहेर काढून स्मशानभूमी आवारात फेकून दिल्याचा संतापजनक प्रकार भोर तालुक्यातील बालवडी गावात घडलाय. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्मशानभूमीच्या जागेच्या वादातून हा धक्कादायक प्रकार घडल्याचा समोर आलाय. या घटनेनंतर गावात संतापाचं वातावरण असून हे खळबळजनक कृत्य करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षरशः वृद्ध महिलेचा मृतदेह जळत असताना मृतदेह बाहेर काढून फेकून देण्यात आलाय. रविवारी रात्री अंत्यविधी उरकून नातेवाईक घरी परतल्यानंतर नेरे गावातील प्रकाश सदाशिव बडे या संशयित व्यक्तीने स्मशानभूमीमध्ये जात हा प्रकार केलाय. रस्त्याने जाणाऱ्या एका व्यक्तीने हा प्रकार करताना संबंधित व्यक्तीला बघितल्याने ही घटना उघडकीस आली आहे. घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी संबंधित व्यक्तीला मारहाण करत त्याचा हॉटेल जाळलंय. त्यामुळे या घटनेनंतर गावात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी हस्तक्षेप करून ही तणाव परिस्थिती नियंत्रणात आणली. या विचित्र घटनेत मृतदेहाच्या झालेल्या हेळसांडमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. संबंधित व्यक्तीला ताब्यात घेऊन नातेवाईकांच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे.